चंदनपुरी ते येसगाव मार्गावर 6 मे रोजी दुपारी एक गंभीर अपघात घडला. MH 41 AU 6166 क्रमांकाची कोंबडी खाद्याने भरलेली पिकअप गाडी भरधाव वेगात जात असताना चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटले. यामुळे गाडीने एक दोन पलटी घेत रस्त्याच्या कडेला पलटी खाल्ली. या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही, ही दिलासादायक बाब असली तरी ड्रायव्हर आणि क्लीनर यांना किरकोळ स्वरूपाच्या इजा झाल्या आहेत. स्थानिक नागरिकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन जखमींना मदत केली व रुग्णवाहिकेद्वारे उपचारांसाठी रुग्णालयात हलवले. गाडीतील कोंबडी खाद्य रस्त्यावर विखुरले गेले असून गाडीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. प्राथमिक माहितीनुसार गाडीचा अतिवेग व नियंत्रण सुटणे हे अपघाताचे कारण असल्याचे दिसून येत आहे. स्थानिक पोलीस अधिक तपास करत आहेत. PrabandhBhumi Maharashtra News आपल्या भागातील घटनांना वाचा फोडत राहील. अधिक माहितीसाठी आमचे अॅप डाउनलोड करा व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर फॉलो करा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी अॅप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.